गुड मॉर्निंग सगळ्यांना. तर बऱ्याच दिवसांपासून यूट्यूबला मी कंटिन्यू व्हिडिओज नाही टाकत आहे आणि इन्स्टावरती जवळजवळ पोस्ट केलेलं तर खूप दिवस झाले. तर बऱ्याच जणांचे मला पर्सनलला मेसेज येत होते की व्हिडिओ का येत नाही आहे. तर त्याचं रिझन सांगण्यासाठी हा व्हिडिओ आज मी बनवते आहे. व्हिडिओ बनवणार नव्हते कारण की माझी तब्येत ठीक नाही आहे आणि त्यामुळं मी लगेच व्हिडिओ काही बनवणार नव्हते. बट आज म्हणलं की खूप सारे मॅसेजेस वगैरे मी बघितले, कमेंट्स पण बघितलं, सो आज व्हिडिओ बनवायचं ठरवलं. तर मी आलेली आहे पुण्यामध्ये. मी पुण्यात आहे आत्ता. एक चार पाच दिवस झाले असेल माझ्या मते मी पुण्यात आली आहे. तर आधीच्या व्हिडिओंमध्ये मी कंटिन्युअसली सांगत होते की मी आजारी आहे आणि माझी तब्येत ठीक नाही आहे वगैरे वगैरे. एक दोन महिन्यांपासून माझी तब्येत खूप बिघडलेली होती. सो त्याच्याच ट्रीटमेंटसाठी मी इकडं पुण्याला आली आहे. तर या गोष्टीमुळे, आजारी असल्यामुळे मी जास्त व्हिडिओ वगैरे बनवलेले नाही आहेत किंवा ब्लॉगिंग म्हणा किंवा डान्सचे व्हिडिओज टाकलेले नाही आहेत. खूप एक नॉर्मल व्हिडिओ एक पोस्ट केला आहे, ते पण ड्राफ्टमधले क्लिअर केलेत मी व्हिडिओ. तर आज असंच वाटलं की व्हिडिओ शूट करून टाकावा, जेणेकरून तुम्हाला या गोष्टीची माहिती राहील की बाबा मी आजारी आहे म्हणून. खूप टेन्शन येते, खूप सारा लॉस होतो आहे घरामध्ये, काय अशी परिस्थिती आहे आणि मी आजारी पडली आहे, त्यामुळं टेन्शन येते मला खूप सगळ्या गोष्टींचं. मम्मी वगैरे गावाकडेच आहे, मी एकटीच आलेली आहे पुण्याला फॅमिली मेम मेंबर्सकडे. तर ट्रीटमेंट चालू आहे, मला खूप जास्त त्रास होतो आहे, त्यामुळं मी शूट्स वगैरे पण सध्या करत नाही आहे. प्रार्थना करा की लवकरात लवकर मला बरं वाटू दे, कारण की खूप खूप काही जबाबदाऱ्या आहेत सध्या माझ्यावरती आणि जर मी अशी घरामध्ये बसून राहिले तर खूप सारे प्रॉब्लेमॅटिक होऊ शकतं. तर तुम्हाला सूज वाटत असेल, इथे डोळ्यांच्या खाली सूज वाटत असेल. काय बोलू अजून, आजकाल काही सुचत नाही आहे, कारण की आजारी असल्यामुळं माझं डोकं पूर्णपणे बंद झाल्यासारखं झालं आहे आणि जास्तीत जास्त आराम घेण्याचा प्रयत्न करते मी. जवळजवळ आता साडे अकरा वाजलेले आहेत. साडे अकरा वाजता मी हा व्हिडिओ शूट करते आहे. मी आत्ताशी उठली आहे झोपेतून, अजून काहीच आवरलं नाही आहे. बट म्हणलं की मी परत गोळ्या वगैरे खाल्ल्या आणि परत आराम घ्यायला लागले, परत मला झोप लागेल, तर मी व्हिडिओ बनवू नाही शकणार, म्हणून पहिल्यांदा झोपेतून उठून व्हिडिओ शूट करायला घेतला आहे आज.
म्हणलं <clears throat> एकदा व्हिडिओ शूट करून झालं की पोस्टिंगला टाकून परत रिलॅक्समध्ये झोपते. तर इंस्टाग्रामवरती नॉर्मल पोस्ट टाकते आहे मी, तर नक्की बघा जाऊन आणि सपोर्ट करा. आपल्या चॅनलला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर sandhya shishupal कंसात सुंदरी केला आहे, तर तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब करा. आणि मी कमेंट्स आज वाचल्या तर खूप सुंदर अशा कमेंट्स मला आलेल्या आहेत. तर एक व्हिडिओ मी साधारणतः दोन दिवस झाला असेल माझ्या मते पोस्ट केला होता अगोदर, तर जुना व्हिडिओ आहे तो, मी पुण्याला येण्याच्या अगोदरचा व्हिडिओ आहे, जो की मी शेतामध्ये गेले होते आणि त्यावेळेसला तो शूट केला होता आणि तो मी नंतरनं पोस्ट केला, लेट पोस्ट केला. तर त्याच्या कमेंट्स मी वाचल्या <clears throat> की ताई रडू नको, आम्ही सपोर्ट करतो, आम्ही तुझे खूप पहिल्यापासून व्हिडिओज बघतो, जे काय जी सहानुभूती आहे, जो सपोर्ट तुम्ही देताय, तर तो बघून त्या कमेंट्स मला वाचून एवढं छान वाटलं की एक एक एनर्जी भेटते, एक पॉवर भेटते की यार नाही चला, हार मानून काहीच होणार नाही आहे. कुठेतरी मी खचले काही प्रॉब्लेम्समुळे किंवा काही गोष्टींमुळे, काही आजूबाजूच्या घडणाऱ्या गोष्टींमुळे, तर त्या कमेंट्समुळे मला खूप एनर्जी भेटते की नाही, आपण खचलं नाही पाहिजे ना, आपल्याला सपोर्ट करणारे लोकं खूप आहेत आणि इथे थांबून नाही जमणार. सो तिथून पुढे मी पाऊल टाकत राहते आणि चांगलं काहीतरी करण्याचा प्रयत्न करते आहे. तर तुमचा सपोर्ट मला असाच असू द्या आणि खूप छान कमेंट्स करताय, तुमचं मत मला मांडत चला. जर तुम्हाला असं वाटत असेल की एखादा कॉमेडी व्हिडिओसुद्धा मी बनवून टाकावा, तरी मला सजेस्ट करा की तुम्हाला ब्लॉगिंग आवडेल की कॉमेडी व्हिडिओज बनवून टाकू. जितके सारे तुम्ही कमेंट्स करता तितकं मला तुमचं मत माझ्या पर्यंत पोहोचेल. आणि तसंच आपण इंस्टाग्रामला माझा ग्रुप आहे, तर त्या ग्रुपलाही तुम्ही जॉईन होऊ शकता. तर फॅमिली म्हणून माझा ग्रुप आहे, सुंदरी फॅमिली, तर त्या फॅमिलीला जॉईन व्हा आणि तिथे मस्तपैकी आपण चर्चा करू शकतो. तुम्ही माझ्याशी डिरेक्टली बोलूही शकता. जर तुम्हाला माझ्याशी काही काम असेल ॲडव्हर्टायझिंगबद्दल तर तुम्ही नक्की मला सजेस्ट करा आणि मला मेसेजेस करू शकता. सो आत्तापर्यंत गेलेल्या सपोर्टसाठी thank you so much. Me video जास्त बनवत नव्हते कारण की घरी पण मम्मी वगैरे आहे, व्हिडिओ जर बघितला तिने तर तिला काय वाटेल, टेन्शन घेईन, म्हणून जास्त काही व्हिडिओ शूट करत नव्हते. बट आज तुमच्यामुळे आज व्हिडिओ शूट केला आहे आणि पोस्टसुद्धा करते आहे. तर I hope की लवकर मी ठीक होईल आणि माझ्या कामाला पुन्हा एकदा नव्याने सुरुवात होईल, अशा अपेक्षा मी स्वतःकडून ठेवते. बट एवढा कसं काय प्रॉब्लेम्स क्रिएट झाला माहीत नाही. <clears throat> तर असो, जे चालले जे झाले ठीक आहे. प्रॉब्लेम प्रत्येकाच्या लाईफमध्ये येतात. आणि एक खूप छान असा व्हिडिओ मी एका व्यक्तीवरती बनवणार आहे. तर मला थोडंसं बरं वाटलं, माझी तब्येत थोडीशी सुधारली, तर मी नक्की त्या व्यक्तीवरती व्हिडिओ बनवेल. खूप चांगल्या काही गोष्टी आहेत ज्या की मला बोलायच्या आहेत, बट सध्या सध्या ती वेळ नाही आहे, सो त्यासाठी मी थांबलेली. नक्की तो व्हिडिओ शूट केल्याच्या नंतर न तुम्हाला आवडेल अशी अपेक्षा करते आणि तुम्ही सपोर्टही करताल त्या व्यक्तीला असं मला वाटतं. सो नक्की व्हिडिओची वाट पहा. <clears throat> या व्हिडिओला जर अजूनपर्यंत तुम्ही लाईक केलं नसेल तर लाईक करा आणि शेअरसुद्धा करा, कारण की तुमच्या शेअर करण्याने मला थोडाफार फायदा होईल. सो शेअर करा आणि दुसरी गोष्ट कमेंट करून सांगा की आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला. आणि अजून काय बोलायचं होतं विसरून गेले मी. मला खूप काही महत्त्वाचं बोलायचं होतं व्हिडिओमध्ये, बट मी विसरून गेले. आता अजून आवरलेलं नाही आहे, बाकीचे सगळेजण आहेत ते नाश्ता वगैरे सगळ्यांचं झालं आहे, मी एकटीच राहिलेली आहे. सो फ्रेश वगैरे होते आणि आवरून घेते मी माझं. आज मला हॉस्पिटलला बोलवलेलं आहे, सो हॉस्पिटलला जाते. थोड्या दिवसांची ट्रीटमेंट राहिली आहे, ट्रीटमेंट कंप्लीट करून बघते. चला बाय, टेक केअर, काळजी घ्या सगळेजण. वातावरण थोडंसं खराब आहे, सो सगळ्यांची फॅमिलीची असेल स्वतःची असेल काळजी घ्या, तंदुरुस्त राहा, माझ्यासारखं आजारी पडू नका आणि मस्त राहा. आपले व्हिडिओज पाहत चला. Thank you, bye, काळजी घ्या.